जवळपास एक आठवडा झालेला आहे. ती दुर्दैवी प्रचंड मनाला वेदना देणारी घटना जी बापदेव घाटात झाली, प्रचंड अस्वस्थता करणारी, आणि मी तिथली लोकप्रतिनिधी, त्याच्यामुळे मला इतकं असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं.
ठीक आहे का?
मागच्या आठवड्यात पुण्यात पण तशी घटना झाली, बापदेव घाटात झाली, हे थांबतच नाहीये. आणि याला जबाबदार कोण आहे? तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे. आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केलाय अशी बातमी आज वर्तमानपत्रात. आणि योगायोग बघा, ज्या मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये असतात त्याच्या पण मुन्नाच नाव आणि यांचं पण मुन्नाच नाव.
ताई, जर पुण्याचा क्राईम रेट बघितला तर सरासरी अ, रोजच्या अ, म्हणजे महिन्याच्या अडतीस बलात्काराच्या रेप केसेस असतात पुण्यामध्ये.
पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉ ऑर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. वर्दीची भीतीच राहिली नाही. मला पुण्याच्या पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन मेरिटवर पास होतात. त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत. प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये, प्रॉब्लेम मंत्रालयात आहे. कारण का मंत्रालय नीट चालत नाही. सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात, म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही. म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात दिसत आहेत.
तुम्ही गृहमंत्र्यां तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
ताई, तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, पण त्यांच्या
हा,
तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
अर्थातच मी किती मी गेले एक सव्वा वर्ष, तुम्ही बघा डेटा स्पीक लाउडर, तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही, तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये, वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला.
या सगळ्या घटनांवरती काहीच बोलत नाहीये गृहमंत्री.
अ, ताई यापूर्वी ताई यापूर्वी यापूर्वी पालकमंत्री पालकमंत्री यापूर्वी अशा घटना घडल्यानंतर स्वतः सूत्र हातामध्ये घ्यायचे आणि ते सगळं सांभाळायचे, अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी बातचीत करायचे, अ, पण आता होत नाहीये.
प्रतिक्रिया देत नाही, सांगत
सगळे पालक
पण तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे. मी तर रोजच विचारते, कारण का मी एक महिला आहे, नागरिक आहे, एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये. तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार आहे तो. कुठल्याही लेकीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको. काय करतायत गृहमंत्री या राज्याचे? त्यांनी तातडीने यायला नको बापदेव घाटात. यांना इलेक्शन मध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला जायला वेळ आहे, पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ नाहीये सरकारला.
पालकमंत्री जबाबदारी झटकतात असं म्हणायचंय का मग?
नुसते पालकमंत्री नाही, महाराष्ट्र सरकार झटकतंय. काय केलं या महाराष्ट्र सरकारने? आशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे, मी बघितलं सकाळी. त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर, चाळीस हजार कोटी रुपयाची बिलं नाही भरले. मग पैसे गेले कुठे? चाळीस हजार कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला. चाळीस हजार कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, मग ते चाळीस हजार कोटी कुठे गेले?
ताई, अ, काँग्रेस अ, म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे कल हाती येत आहेत. सुरुवातीला काँग्रेस आघाडीवर होती, पण आता कुठेतरी पुन्हा एकदा भाजप आहे ती पुढे यायला लागलेली आहे. तर तुमचं काय निरीक्षण असेल, काय निकाल लागेल,
मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण थांबूया, पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावरच बोलणं सही होईल.
त्याचे परिणाम काही महाराष्ट्राच्या राजकारणावर किंवा निवडणुकीवर होतील?
ते स्टेट इलेक्शन आहे, प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात, त्याच्यामुळे एक कनेक्टेड नाही. अर्थातच परिणाम थोडा तर होतोच एकामेकाच्या इलेक्शनचा, पण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण वाट बघूया, पूर्ण क्लिअर होईल.
पॉझिटिव्ह परिणाम होईल तुमच्या बाजूने?
नाही नाही, अहो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा विषय नाहीये. आज सरकार बदलण्याची गरज का आहे? कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहेत, यांच्यामुळे महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना. पुणे जिल्ह्यामधले किती प्रोजेक्ट असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेले? फॉक्सकॉनचा जो जी इन्व्हेस्टमेंट चाकणला येणार होती ती गेली की नाही दुसऱ्या राज्यात? पुण्यामध्ये तुमच्याच चॅनलवर रोज क्राईम तुम्ही दाखवता की नाही? ड्रग्ज असू दे, महिला सुरक्षितता असू दे, हिट अँड रनची केस असू दे, मग महागाई वाढली आहे का नाही? घरी जाऊन बायकोला विचारा की तेलाचा भाव वाढलाय का नाही ऐन सणामध्ये. कापूर आरती करतात ना रोज साजरी, मग त्याच्यात कापूरची किंमत बघा जरा जाऊन कोणी. प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळी सरकार बदलावंच लागेल.
ताई, काल हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश आपल्या पक्षात झाला.
तुमच्या पक्षातले जे तीन नेते आहेत, प्रवीण माने, जगदाळे असतील किंवा भरत शाह असतील, हे कुठेतरी नाराज असलेले
भरत शाह आणि जगदाळेंचं माझं कालही बोलणं झालंय, आजही बोलणं झालंय. आणि मी कालही चॅनल्सवर बोलले होते की प्रवीण माने, जगदाळे आणि शाह भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत, त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया सुळेची. त्याच्यामुळे आणि मान्यांना पण भारतीय जनता पक्षाने काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली, उभ्या महाराष्ट्राने पाहिले. माझा माझ्या बरोबर होते माने कुटुंब. त्यानंतर त्यांना एक फोन आला, त्यांचा मोठा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला दमदाटी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला. त्यांना करायची इच्छा नव्हती, पण काय करतील, दडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाने फोन केला, मानेंना धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांनी. हे एक गोष्ट. दुसरी, जगदाळे आणि भरत शाह. मी काल भरतभाईंच्या घरी एक तास होते सकाळी. भाभी, मी, मुलं सगळे बोलले. आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्या सगळ्यांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्याही माध्यमातून, आणि आज सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की चर्चेतून मार्ग निघतात. माझी सगळ्यांबरोबर चर्चा करायची तयारी आहे आणि मी काल त्यांच्या घरीही जाऊन आले आणि मी कालही आप्पासाहेबांशी बोलले, आजही बोलले. आप्पासाहेबांचे माझे, भरतभाईंचे माझे, माने कुटुंबाचे माझे, आमचे कौटुंबिक संबंध आहेत. ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही संबंध जपायची माझी तयारी आहे आणि माझी जबाबदारी आहे.